आणि सगळ्या मुली मला दिसतायत इकडे, तुमच्या खांद्यावर भारताची जबाबदारी आहे. महिलांना कमी समजण्याची चूक सगळ्या राजकीय लोकांनी यावेळेस केली आणि राजकारणात सगळ्या लाडक्या बहिणींनी त्यांना दाखवून दिलं की आमची काय ऐपत आहे. लाडक्या बहिणींनी, तुमचा लाडका भाऊ कोण आहे? मी. तुमचा लाडका भाऊ दुसरा नाही तर आजकाल अकाउंटला पैसे पाठवणारे सुद्धा लाडके भाऊ झालेले आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही. मुलींनो, तुम्ही अभ्यास करा, पुढे करिअर करा. तुमच्याकडे वेळ थोडा कमी असतो यांच्यापेक्षा, असतो ना. तुम्ही सावित्रीच्या लेकी आहात, आऊसाहेब जिजाऊंच्या लेकी आहात, तुमच्या खांद्यावर उद्याची जबाबदारी आहे. नाही तर लोक फार भाषणं करतात बरं, स्त्री पुरुष समानता झाली पाहिजे, स्त्री पुरुष समानता झाली पाहिजे, पण घरातली सगळी कामं महिलांनीच केली पाहिजेत. मुलगी फार शिकली पाहिजे, पण भांडे तिनंच घासले पाहिजेत, कपडे तिनंच धुतले पाहिजे, स्वयंपाक तिनंच केला पाहिजे. कुठल्या ग्रंथात लिहिलेला आहे स्वयंपाक फक्त मुलींनीच केला पाहिजे? आता मुलींना वाटतंय की हे वक्ते चांगले आहेत, असेच सर पाहिजे होते आपल्याला, आपल्या बाजूनं बोलतायत. नाही साहेब, खरंच अभ्यासाला गेलं ना, स्त्री पुरुष समानतेबद्दल घरातल्या वस्तूंपासून आपल्यावर भेद आहे. तो म्हणजे पुल्लिंगी, ती म्हणजे स्त्रीलिंगी. तो आंबा कारण तो गोड आहे, ती कैरी कारण ती आंबट आहे. तो आणि ती मधला फरक. तो सागर कारण तो विशाल आहे, ती नदी कारण ती छोटी आहे. तो रांजण, ती घागर. तो हंडा, ती कळशी. तो गाव, ती गल्ली. तो रस्ता, ती वाट. तो फळा, ती पाटी. तो खळू, ती लेखणी. तो टेबल, ती खुर्ची. तो पर्वत, ती टेकडी. तो मोठा, ती छोटी. तो पेटारा, ती पेटी. मग हाच पती सात जन्म भेटावा म्हणून ती फेऱ्या मारते वडाच्या झाडाला आणि तिचा नवरा शिट्ट्या मारतो तमाशाच्या फडाला. हे बदललं पाहिजे. म्हणून मुलींनो, तुमचा लाडका भाऊ कोण? मी, दुसरा कोणी नाही. मराठी भाषेचं पुस्तक वाचताना पहिलं पान उघडलं, बबन अभ्यास कर, कमल पाणी भर. बबनला अभ्यास करायला बसवलं, कमलला पाणी भरायला पाठवलं. रमेश पाटावर बस, कोमल त्याला वाढ. म्हणजे खैरा बांडा फक्त जेवायलाच बसलेला आहे का?
आहे का नाही बदल? त्यामुळे मुलींना तुमच्याकडे करिअर करण्यासाठी फार कमी वेळ आहे. एक शेवटचा मुद्दा सांगू का मित्रांनो? मुलांच्या आयुष्यामध्ये जेवढी संकट असतात ना, तुम्ही मनापासून ऐकताय म्हणून एक मुद्दा सांगतो फक्त कवितेच्या आधी. मुलींच्या आयुष्यामध्ये मुलांपेक्षा जास्त संकट असतात. आपण सामान्य माणूस किती वेदना सहन करू शकतो माहिती आहे का तुम्हाला? काटा रुतला ना की वेदना होतात. 47 डेल युनिट इतक्याच वेदना सामान्य माणूस सहन करू शकतो. पण ज्यावेळेस एक स्त्री एका बाळाला जन्म देत असते ना, तिला होणाऱ्या वेदना ह्या 57 डेल युनिट इतक्या असतात. म्हणजे सामान्य सहनशक्तीच्या पलीकडे जाऊन एका बाळाला जन्म देणारी स्त्री असते. तुम्ही सगळ्यांनी स्मशानभूमी पाहिली ना? स्मशानभूमी पाहिली का? अख्खा माणूस जळतो, काय जळत नाही शेवटी? माणसाची हाडं, माणसाच्या अस्थी. आणि विज्ञान सायन्स सांगतं माणसाच्या हाडांची निर्मिती कशी होते. आईच्या गर्भात बाळ असताना आईच्या दुधापासनं बाळाच्या हाडांची निर्मिती होत असते. म्हणजे ती चिता सुद्धा म्हणत असेल, अरे छोटी मोठी प्रत्येक गोष्ट जाळण्याची ताकद माझ्यात आहे, पण आईचं दूध जाळण्याची ताकद अजूनपर्यंत माझ्यात आली नाही. हे स्त्रीचं श्रेष्ठत्व आहे, हे स्त्रीचं क्या बात आहे. एवढ्या टाळ्या साहित्यिक लोकांकडनं सुद्धा भेटत नाहीत बरं. उमेश, काय विद्यार्थी आहेत राव तुझे, इतके खतरनाक विद्यार्थी, क्या बात आहे. सलाम आहे तुमच्या रसिकतेला. तुम्ही स्वतःसाठीच टाळ्या वाजवा एकदा. वा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. शेवटची कविता. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, का उगा हिंडतो देव शोधायला. या कवितेचे तुम्ही यूट्यूब उघडलं ना, त्या यूट्यूबवर तर तुम्ही अनंत राऊत नाव टाकलं ना, सगळे चॅनल माझ्या कवितेनं भरलेले आहेत. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. ती कथेत, कीर्तनात, लग्नात सगळीकडे वाजवल्या गेली. अजय गोगवलेनं ते स्वतःच्या आवाजात गायली कविता, पण मला त्याचा एवढा आनंद नाही झाला. मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला? तुम्हाला परभणी माहिती आहे का? परभणी, परभणीवरनं संध्याकाळी 5:30 वाजता मला एक फोन आला. मला म्हटला, दादा 2 मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा. काही नाही म्हणे दादा, 15-20 दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी 2:15 वाजता म्हणे मोबाईलवर मेसेज पडला, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गळ्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो. हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूममध्ये गेलो. तर पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं, त्याच्या गळ्यातला फाशीचा दोर सोडला म्हणे. आणि तुम्हाला का फोन केला म्हणे दादा, त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही उघडली, त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली होती म्हणे एक, आणि त्या चिठ्ठीवर 4 ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. अभे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. आणि मैत्रीसाठी पुराणातल्या कथांची गरज नाही. हा कोरोनाचा काळ जरी तुम्ही बघितला, आज तुमच्यामध्ये रक्ताचं नातं नाही आहे, तुम्ही फक्त एकमेकाशी मैत्रीच्या नात्यानं बांधल्या गेलेले आहे आणि मरेपर्यंत तुम्हाला ही मैत्री आठवत राहणार आहे. कोरोनाचा काळ बघितला ना आपण, कोरोनाच्या काळात एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्राच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणारे मित्र या समाजात होते, म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. अरे मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेमडा जरी असला ना, तुम्हाला तो कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हात वर करा, कुणा कुणाला जिवलग मित्र आहे किंवा जिवलग मैत्रीण आहे. क्या बात आहे स्टेजवर, वा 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 वा. एकदा हात खाली करा. मला प्रचंड आनंद झालेला आहे, एवढ्या लोकांना मित्रमैत्रिणी आहेत, पण तरी सुद्धा काही काही विद्यार्थ्यांनी हात वर केलेले नव्हते. याचा अर्थ तुम्हाला जिवलग मित्र किंवा मैत्रीण नाही. मग तुम्ही काय करा, कार्यक्रम झाल्यानंतर घरी जा, किचनमध्ये जा, एका कपामध्ये पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात.
मैत्री नाही तर या जगात काही नाही. एक मला छोटासा, फोटोवाले साहेब, एक छोटासा मेसेज आला, एवढा व्हायरल केला महाराष्ट्राने. मित्र काय असतो? घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगाकर कहा, अबे पगले, फिर जला ही क्या है? का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा. शेवट आपल्या कवितेचा सुद्धा आणि मी माझ्या मनोगताचा सुद्धा शेवट करतो आहे, कारण वेळ कमी आहे म्हणून. फक्त माझा एक मुद्दा लक्षात ठेवा, मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. वाईट कोणी नसतो. त्यामुळं तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये काही भांडणं झाले असतील, कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका. इस तरह मैंने जिंदगी को आसान कर दिया, किसी से माफी मांग ली, किसी को माफ कर दिया. आयुष्यामध्ये माफ करत राहिलं पाहिजे बरं. गौतम बुद्ध माहित आहेत का सगळ्यांना? गौतम बुद्धांनी सांगितलं, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. आपण माफ करत राहिलं पाहिजे. मित्राला सांगा, तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या या कवितेनं आत्महत्या करणारी लोक परत आली बरं. पण मला एका गावातनं फोन आला, उमेश भाऊ, मला म्हटले, अनंत सर तुम्ही म्हणे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा कविता लिहिली, पण माझ्या आयुष्यात गारव्यासारखे मित्र झाले नाही, सगळे वनव्यासारखे झाले, मला सगळे फसवून गेले, मी काय केलं पाहिजे? म्हटलं तू झंडूबाम आहेस, तू झंडूबाम आहेस, तुला कसा मित्र पाहिजे? म्हणे माझी काळजी करणारा, निस्वार्थ, माझ्यावर खर्च करणारा, माझ्या चहा पाण्याचा खर्च करणारा, मला पार्टी देणारा, असा जिवलग मित्र पाहिजे. म्हटलं बरोबर आहे, म्हणून तुला म्हटलं मी झंडूबाम आहेस तू, तुला जसा मित्र पाहिजे म्हटलं बाळा, हे सगळे गुण तू स्वतःमध्ये निर्माण कर, कदाचित तुला कुणीतरी भेटल्यानंतर त्याचा शोध संपेल आणि त्याला एखादा चांगला जिवलग मित्र भेटेल. आपण दुसऱ्याकडनं अपेक्षा करतो पण स्वतःकडनं अपेक्षा करण्याचं विसरतो. म्हणून शेवट कवितेचा आहे, मित्राला सांगा तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. अन वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला. तोच गळगे, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला. शेवट ते दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. माणूस जाळताना त्याला ठेवतात ना. मी मित्रांमध्ये राहणारा माणूस आहे. उमेश सूर्यवंशी माझा जिवलग मित्र आहे. मिथुन दत्तात्रय माने, कुठं आहेत माने? वा, उभे राहा माने साहेब. मिथुन दत्तात्रय माने माझा जिवलग मित्र आहे. आम्ही सगळे मित्र महाराष्ट्रभर व्याख्यानाचे, कवितांचे कार्यक्रम करतो बरं का. मित्राशिवाय मला कुणी नाही, लक्षात ठेवा. म्हणून माझी शेवटची इच्छा तुमच्या सगळ्यांच्या समक्ष, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. खांद्यावर हात टाका बरं सगळेजण, सगळे मित्र मित्र इकडे, सगळ्या मैत्रिणी एकमेकींच्या खांद्यावर हात टाका. सगळे सगळे तिकडे माग. वा, इकडे पहिली लाईन सगळ्या ज्येष्ठ लोकांना, इथं सगळ्यांनी खांद्यावर हात टाका. आपले कितीही भांडणं झालेले असतील तरी विसरून जा, मैत्रीशिवाय ताई खांद्यावर हात टाका, आपल्याकडे पर्याय नाही आहे. हा वा वा, टाका टाका, तुम्ही टाका. हा तुम्ही त्यांच्या, तुम्ही मोठे आहे ना, स्टेजवर सुद्धा एकदा अहो, प्रशासन आणि राजकारण मैत्री मित्र असतात. तुम्ही खांद्यावर हात टाका हो. वा, क्या बात. टाकला का खांद्यावर हात टाका? हा, क्या बात आहे. खांद्यावर, ए खांद्यावर हात काढला का तुम्ही? तुम्ही माझा अंत बघू नका, मला सगळ्या भाषा येतात. जो जो खांद्यावर हात टाकणार नाही, मला सगळं येतं. खांद्यावर हात टाका. पुढची लाईन. ओ साहेब, खांद्यावर हात टाका. हा, साऊंडवाले खांद्यावर हात टाका कोणा तरी. वा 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 वा, या या या. हा, तुम्ही या. उमेश कुठे आहे? उमेश, अरे इकडे ना स्टेजवर. राहुल, राहुल भाई, राहुल भाई लांब गेला की तिकडे? आजा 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 ना स्टेजवर या इकडे. वा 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 वा, माझा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आलेला आहे, लक्षात घ्या. क्या बात आहे. आजा राहुल भाई इधर. सगळ्यांनी खांद्यावर हात टाकला ना? आता माझ्यासोबत फक्त दोन ओळी म्हणायच्या. हा, आपल्याला इंडियन आयडलला जायचंय का कॉम्पिटिशनला? नाही. आपल्याला माझ्यासोबत दोन ओळी म्हणायच्या. ज्यांना ज्यांना तोंड आहे तो प्रत्येक जण म्हणणार आहे, बरोबर आहे का? वा, खांद्यावर हात टाका. उभे राहा, उभे राहा. वा वा वा, हा, क्या बात आहे. वा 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 वा, टाकला का खांद्यावर हात काढला का तुम्ही? तुम्हाला सगळ्यांना तुमच्या आईची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. तुम्हाला तुमच्या आईची बापाची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. हा, ओके, झालं. शेवट आहे कार्यक्रमाचा, बरोबर आहे का? माझ्यासोबत म्हणसाल ना? म्हणा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासा. माझ्यासोबत, माझ्यासोबत, बरोबर आहे? 1 2 साडे माडे 3. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्या टाकल्यास खा मित्र मध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्या गारव्यास का, वाट चुकणार नाही जीवनभर, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आरशासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यास खा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. Thank you, thank you, thank you, thank you, thank you.